नमस्कार. गिरीश महाजन प्रकरणावरून मुख्यमंत्र्यांची परीक्षा घेण्याचं सैनिक समाज पार्टीच्या विचाराधीन आहे. महाराष्ट्रातल्या लोकशाहीचा अभ्यास केला असता आजपर्यंत कोणत्याही पक्षाला एक हाती सत्ता मिळालेली नाही, म्हणजे महाराष्ट्रातील जनतेने सत्ता दिलेली नाही. कारण महाराष्ट्रातील जनतेने या राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या वेळोवेळी परीक्षा घेतलेल्या आहेत. कारण हे लोकशाहीच्या नावाखाली सर्व समाजाला सारखं धरत नसल्याने यांना एक हाती सत्ता मिळत नसते. त्यामुळे आताची ही मुख्यमंत्री महोदयांची परीक्षाच आहे की आता तुम्ही गिरीश महाजनवर कारवाई करणार का? गिरीश महाजनवर कारवाई केली तर मुख्यमंत्री महोदयांना 100% मार्क दिल्या जातील सैनिक समाज पार्टीतर्फे. कारण की या कालचा जो दिवस होता की जनलोकतंत्र, जनतेचं सरकार, जनतेचं सरकार आणण्यासाठी जे कालचा प्रजासत्ताक दिन, प्रजेचं राज्य, प्रजेने या देशामध्ये राज्य करावं असा कालचा दिवस होता प्रजासत्ताक दिन, म्हणजे प्रजेचं राज्य. आणि प्रजेचं राज्य कशाच्या आधारे आणायचं होतं? भारतीय राज्यघटनेच्या आधारे. मग भारतीय राज्यघटनेचे जर शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करत असेल, इनडायरेक्टली अवमान करत असेल, कारण त्यांचं नाव न घेता अवमान केला म्हणून ते अधिकारी कोण होते, वन विभागाचे अधिकारी जाधव, हिने आरडाओरडा केला, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो प्रचार पोहोचला. अशा अनेक ठिकाणी या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा उल्लेख न केलेले प्रकरणं सोशल मीडियावर येत आहेत. याच्यावरून हा जो मुख्य मुद्दा होता की बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली आणि घटनेनुसार हे सरकार चालू आहे, घटनेनुसार लोकशाही चालू आहे, घटनेनुसार सामान्य माणसाला मतदानाचा अधिकार मिळाला आहे, घटनेनुसार समता आलेली आहे. त्यामुळे या दृष्टीने कालच्या दिवशी तरी हा गुन्हा व्हायला नको होता, जो की या गिरीश महाजनने केलेला आहे. वो अक्षम्य गुन्हा आहे, त्याला माफी नको. म्हणून मुख्यमंत्री महोदयाने कोणत्याही प्रकारे क्लीन चिट न देता डायरेक्ट गिरीश महाजन याच्यावर फौजदारी केस दाखल करण्याचे आदेश द्यायचे आहेत आणि केस अशी दाखल करायची आहे की त्याला जेलमध्ये कसा पाठवता येईल ते कलम लावणं गरजेचं आहे. कोणते कलम लावायचं ते पोलिसांना चांगलं माहीत आहे. पोलिसांना फक्त मोकळीक जरी दिली तरी गिरीश महाजन जेलमध्ये जाणार आहे. आणि गिरीश महाजन जेलमध्ये जाणं म्हणजे हे भारतीय महाराष्ट्रातील जनतेचा भावनेचा सन्मान होईल. भावनेला जो गिरीश महाजनला जेलमध्ये टाकलं तर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान होणार आहे. तरच ह्या देशामध्ये खरी लोकशाही चालू आहे, महाराष्ट्रामध्ये जनतंत्र येणार आहे, असा सैनिक समाज पार्टीने जनतेला कालच आम्ही ऑनलाईन पत्र लिहिलं आणि ते पत्र पोहोचलं पण असेल, कारण असे सेन्सिबल पत्र त्यांच्यापर्यंत पोहोचतात. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांची ही परीक्षा असेल आणि मुख्यमंत्री महोदयाने त्वरित ॲक्शन घेण्याची गरज आहे. आणि काल आम्ही एक आठवण करून दिली कालच्या पत्रामध्ये, आजच्या पत्रामध्ये पण आठवण करून देणार आहोत. कारण वन्स अपॉन ए टाईम जेव्हा हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यावेळेला त्यांनी एका पंढरपूरचे आमदार परिचारक यांनी फौजीच्या कुटुंबावर अपमानास्पद भाषण केलं होतं, त्याची क्लिप व्हायरल झाली <clears throat> आणि त्यामुळं फौजींच्या रेट्यामुळं महाराष्ट्रातील फौजी एकत्र झाला आणि त्यावर त्यांनी आवाज उठवला. तरीही मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांनी परिचारक यांना निलंबित केलं होतं. आता तर हा गुन्हा फार मोठा आहे, त्यापेक्षा मोठा आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळं जर लोकशाही चालत असेल आणि त्यांचा जर उल्लेख होत नसेल तर हा निग्लिजिबल गुन्हा नाही आहे, हा इंटेन्शनली केलेला आहे. इंटेन्शनली केलेल्या गुन्ह्याला माफ नसते. कायदा सर्वश्रेष्ठ असेल तर तो कायदा ह्या गिरीश महाजनवर लावलाच पाहिजे आणि गिरीश महाजनला निलंबित करून फौजदारी केस करून जेलमध्ये खिचपत पडण्याचे कलम लावले तरच समाज हा समाधानी होईल आणि या मुख्यमंत्री महोदयांना 100% मार्क देईल. त्यामुळे हे मुख्यमंत्री महोदयांना पुन्हा विनंती करण्यात येत आहे की जर तुम्ही गिरीश महाजनला क्लीन चिट दिली तर पुन्हा या महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता येण्याचे जे जनतेने ठरवले, न देण्याचं जनतेने ठरवले ते पुन्हा करावं लागणार आहे. आणि हे सैनिक समाज पार्टी चं आव्हान आहे, आम समाजामार्फत आव्हान आहे की you take necessary action against the Girish Mahajan. Therefore it is requested on behalf of Sainik Samaj Party. धन्यवाद. भारतवर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.